गुणगुणावे गीत वाटे शब्द मिळू दे थांबना, होलकीचा होल तू इतके कळू दे थांबना, गुंतलेला.
Hello friends, welcome back to our channel. I hope तुम्ही सगळे नेहमीप्रमाणे मस्त मजेत आहात. आजचा दिवस खूप सनी सनी वेदर आहे. आज पाऊस वगैरे काहीच नाही. तो आज डिसाईड केला आम्ही की आज जाऊन हॉलची बुकिंग करूया, because August महिना लागला आहे आणि BaBy Shower जवळच येत आहे. सो विचार केला की हॉलची बुकिंग करून लवकरात लवकर आपल्या सगळ्या कामांना अ, अ, सुरुवात करूया, because मला सुट्टीसुद्धा आहे सेवन्थ ऑफ ऑगस्टपर्यंत. सो विचार केला की सुट्टीमध्ये आणि सुट्टी संपायच्या आधी हे सगळी कामं करून घेतो, जेणेकरून माझा वर्कमध्ये काय स्ट्रेस नाही येणार.
हां, आणि गोष्ट अशी आहे की अ, आम्ही जी डेट फिक्स केली, आम्ही जे भटजीला डेट विचारलंय पंचांग, ॲज पर पंचांग, तर ती डेट आम्हाला जाऊन आधी लॉक करायची आहे हॉलमध्ये, because एका हॉलमध्ये तर त्या डेटला काहीतरी फंक्शन आहे.
आणि पंचांग, येस, फंक्शन आहे.
सो आता आम्हाला एकदम असं घाई झाली आहे की आपण आधी डेट लॉक करूया. म्हणून तुम्हाला डेट नाही मी आत्ता रिव्हील करणार. ब्लॉगच्या एंडमध्ये तुम्हाला मी डेट रिव्हील करेल, because आम्हाला तिकडे बघू दे की स्लॉट खाली आहेत की नाही.
येस, खाली आहे की नाही
सो पूर्ण आता त्यावर डिपेंड आहे. सो जाऊया लगेच आपण हॉल तुम्हाला मी दाखवेन आणि हां, आणि हॉल बुक करायला जाऊ.
हॉल आणि हॉल बुक करायला जाऊया आता लगेच. स्टे ट्यून.
Stay tuned.
हा आहे साईनंदन बँक्वेट हॉल आणि हा तोच हॉल आहे जिकडे आमचं लग्न झालंय, है ना?
हां, हो.
तोच हॉल आहे ना?
हे फक्त एंट्रन्स तुम्हाला आता असं नाही, बट ज्या दिवशी BaBy Shower असेल त्या दिवशी खूप वाईब वाला दिसेल.
वाईब असतं आणि संध्याकाळी तर खूपच छान वाटतं. आमचं लग्न अनलकीली दिवसा होतं म्हणून आम्हाला ती मजा नाही घेता आली, म्हणून आम्ही आता BaBy Showerचा टायमिंग थोडा इव्हनिंगचा घेतलाय, म्हणजे लाईट्स आणि सगळे शोज जे असणार त्याच्याने थोडा वाईब आहे.
दिवसा होता, इव्हनिंगचं ठेवलंय. Correct, let's go inside. Decide करतो.
तो मैं बोला तुम्हारा कितना? तो वो बोले ना पावने सातशे में.
कन्फ्यूज आहे, व्हेज नॉन व्हेजमध्ये कन्फ्यूज झालोय.
कारण आम्हाला ठेवायचं आहे नॉनव्हेज आणि आहे संडे ना, आणि
तो मैं बोला चलेगा सर से कैसा तो करके कंफर्म करके आपको करवा देता हूँ.
संडे असल्यामुळे नॉनव्हेज
गणपती पण जात आहेत
गाँव से आने के बाद, चार दिन के बाद आने के बाद टोकन
ठेवायचं. येस, श्रावण
शोई,
नंबर लेके आ जाओ, मैं करवाता हूँ.
संपतो मेन तर सगळ्यांचा.
म्हणून इथे मेन्यू डिसाईड होतो.
तर ते होईल ते पावणे सातशे मध्ये. वही तुमको आके पूछा.
हा आहे हॉलचा एंट्रन्स आणि यांची फॅसिलिटी साईनंदची खूप चांगली आहे, कारण का फॅमिलीमध्ये कोणी हँडिकॅप असेल so we can use this kind of chairs. ह्यांच्याकडे लग्नात यूज केले होते, ऑटोमॅटिक चेअर्स आहेत, जेणेकरून कोण हँडिकॅप किंवा जास्त वयस्कर असतील त्यांना तुम्ही इझिली वरती येऊन येऊ शकता.
आम्ही लग्नात यूज केली होती.
हा आहे हॉल आणि याच हॉलमध्ये आमचं लग्न झालं होतं ना. तर शंभर माणसांसाठी चेअर कुठपर्यंत असते पुढे आणि पाठी डायनिंग असेल ना, तोच पाहिजे
असा काहीतरी हॉल आहे, ह्याच्यामध्ये थोडेफार चेंजेस असणार आहेत.
राऊंड टेबल लागतील, राऊंड टेबल लागतील
जेवणाचा काउंटर.
इथे. हे सगळे चेअर्स नसतील, इथे राऊंड टेबल्स लागतील आणि एल शेपमध्ये काउंटर लागेल.
ओके
मोस्टली राऊंड टेबल तुमच्या अशी इथे लागतील चार जण या साईडला, ते चेअर्स नसतील तिथे.
Okay,
okay,
makeup room हा तुझा होता ना?
मेकअप रूम तर माहित.
मेकअप रूम पण खूप भारी आहे यांचा, फुल ऑन एसी वाला. इथे दाखव.
हा हा कुणालनी घेतला होता, एवढा मोठा रूम त्याने घेतला होता आणि मला छोटा दिला होता.
हा माझा मेकअप रूम होता. नाही, हा पण किती सुपर आहे. सगळे लाईट्स वगैरे आहेत
हा, इथे फोटोशूट खूप छान झालेलं ना,
आणि सगळं क्लीन अँड नीट आहे, नीट अँड क्लीन आहे. फोटोशूट इकडे झाला होता ना आतमध्ये लाईट्समध्ये.
इथे होता ना माझा.
हम्म जायचा पाठीमागे इकडे आमचा डायनिंग एरिया असेल, because one twenty गेस्टची आमची कॅपॅसिटी आहे. त्यानंतर इथे एल टाईपचा डायनिंग एरिया लागेल. आम्हाला हॉल तर हा पाहिजे होता, पण लकीली अनलकीली हा ऑलरेडी बुक्ड आहे, त्यामुळे हा हॉल आम्हाला नाही भेटणार.
खूप छान आणि स्वीट हॉल होता, सिम्पल छोटासा, पण नाही.
स्वीट अँड सिम्पल, छोटासा एकदम.
आणि आम्ही तेव्हा डेट पण फिक्स नव्हती केली, जेव्हा कुणालने इन्क्वायरी करायसाठी इथे आलेला तेव्हा.
बट ठीक आहे. हा बघ लहान पोरांचा पाळणा
ते हे नेम सेरेमनीसाठी.
इकडे फोटोशूटसाठी आहे. फॅमिलीमध्ये कोणाला फोटोशूट करायचे असेल. आणि ती चेअर, ही ती चेअर आहे.
जाऊया आता, डेट लॉक करूया.
जाऊया.
झालं आमची बुकिंग, डेट सुद्धा फायनल झाली. घरी जाऊन तुम्हाला डेट सांगते. मेन्यू सुद्धा डिसाईड झालाय. खूप मोठा मेन्यू आहे, आम्हाला खूप ॲडिशनल्स दिलेत त्यांनी.
आणि साईनंदन बँक्वेट हॉल हा आमचा ऑल टाइम फेवरेट हॉल आहे, कारण आमचं लग्न इथे झालं आणि याच्या पुढे सुद्धा ह्या फंक्शन नंतर, बेबी शॉवरच्या नंतर नेम सेरेमनी होईल, बर्थडे होईल बेबीचा, सगळे फंक्शन इकडेच होणार आणि यांच्याकडेच होणार.
फेवरेट हॉल आहे. हां, नेम सेरेमनी तो इकडेच होणार, इकडे,
Because आम्हाला आणि तुम्हालाही काही सांगतो मी, ऑल ओव्हर नवी मुंबईमध्ये जे खांदा कॉलनीमध्ये, कामोठेमध्ये असेल, न्यू पनवेल, ओल्ड पनवेलला जे असतील, सो मी पर्सनली रिकमेंड करेन या हॉलसाठी. तुमचं जे काही छोटंसं क्वालिटी आहे ते अख्ख्या पनवेलमध्ये तर कुठेच नाही भेटणार, कुठल्याही बँक्वेटला नाही.
कारण यांची जेवणाची जी क्वालिटी आहे ना, कारण आम्ही स्पेशली जेवणासाठीच यांना रेफर करतो.
<laughs>
जेवणाची जी क्वालिटी आणि आम्ही एक्सपेक्टेड नसतात तेही डिश असतात.
पण काय काय मेन्यूमध्ये असेल ते या टायमाला नक्कीच बघायला मिळेल, because फोटोग्राफरला सांगणार आहे मी स्पेशली आमच्या ब्लॉगसाठी शूट करायला.
हो, शूट करायला. सो ही मेन्यू आहे, आता तुम्हाला दिसणार नाही, बट खूप लॉंग मेन्यू आहे.
प्लेटमध्ये दाखव घेऊन.
<laughs> प्लेटमध्ये आणि काउंटरमध्ये दाखवू आम्ही.
<laughs> एक्झॅक्टली.
तो भेटूया आपण डायरेक्टली आता बेबी शॉवर यांच्यासोबत.
<laughs>
Finally booking केली हॉलची आणि व्हेरी एक्सायटेड.
व्हेरी एक्सायटेड. शॉपिंग पण झाली, हॉलची बुकिंग पण झाली आहे.
आणि कपड्यांची शॉपिंग झाली, अजून बऱ्याच गोष्टीचे प्रिपरेशन, काय बोलू काय नाही कळत नाहीये. आणि आम्ही मोठा हॉल मुद्दामून घेतला, म्हणजे लकीली लकीली अनलकीली आम्हाला छोटा नाही भेटला, लकीली आम्हाला मोठा भेटला because चल जाऊ दे, कारण त्याच्यामध्ये आमचे गेस्ट जास्त कंजेस्टेड नाही होणार, म्हणजे एकदम फ्रीली जेवणार, एकदम फ्रीली मूव्ह वगैरे होऊ शकतात, चेअर्स वगैरे फ्रीली मूव्ह होणार.
कंजेस्टेड नाही झालं पाहिजे ना सगळ्यांना.
आणि छोट्यामध्ये आम्ही पाहिलं की आता मी पाहिलं खूप कंजेस्टेड आणि त्याच्यामध्ये खूप जास्त म्हणजे काउंटर पण तिकडेच असणार आणि जेवणार पण तिकडेच, बसणार पण तिकडेच, सगळे कार्यक्रम पण तिकडेच, सो ते खूप जास्त एकदम गिचडी गिचडी होणार.
कंजेस्टेड वाटतंय थोडंसं, कंजेस्टेड होईल.
सो म्हणून मोठा भेटला, चल जाऊ दे, मोठा भेटला फंक्शन चांगलं होणार थोडं. सो मोठा आम्ही हॉल घेतला, जिथे लग्न झालं तिकडेच बेबी शॉवर होतोय.
डेट घरी जाऊन सांगतो प्लीज.
डेट घरी जाऊन सांगतो तुम्हाला.
मी चाललोय मच्छी आणायला. काय आणू?
की बोंबील
बोंबील खायचे
नेहमी बोंबीलच झालेत ना, रावस वगैरे बघा ना, रावस चांगली असते, थंड असते ना.
आणि चालेल ठीक आहे, जातो आईला आणायला जातो.
आणि आईला पण घेऊन येणार,
आई येते आणि आईला पण साडी वगैरे शॉपिंगला जायचंय.
आई येते. आमच्या घरात एक अजून छोटंसं फंक्शन पण आहे, तो पण अटेंड करायला आई येते.
हां हां
आणि आमच्याकडे अधूनमधून राऊंड मारत असतात ते.
जातो आता मच्छीला, बघूया तुम्हाला दाखवतो काय काय मच्छी आहे. मावशी किती लावलास वाटा? शंभरला. शंभरचा वाटा घेतलाय बोंबलाचा. अजून एक वाटा दे मला लावून.
ते वेगळे बांध फक्त. हा, ओल्ड पनवेलच्या मार्केटला काहीच मच्छी नाही भेटली, म्हणून मग यायला लागलं मला उरण फाट्याच्या मार्केटला. इकडे तर मच्छीच मच्छी आहे. हर्षईला बोंबील खायचे होते कालवण्यासाठी आणि मग जाऊया फ्रायची मच्छी घ्यायला. त्या वाट्यात जास्त होते, यात कमी आहेत. बोंबील झाले घेऊन, आता रावस घेऊया. रावस आहेत पण पाहिजे तसे मोठे नाहीत, छोटे छोटे आहेत, बट बघूया. रावस घ्यायचं फ्रायसाठी. बोंबील झाले घेऊन, आता हर्षाला पाहिजे रावस. रावस जेवढे पाहिजे तेवढे मोठे नाहीत, छोटे आहेत. घेऊया आता रावस फ्राय करायसाठी. पापलेट दाखव. डोकं नको आहे मला.
सगळी कामं वगैरे आटपून आलोय रंगकला. जसं काल जिथे होतं तिकडे झालं. आईला साडी घ्यायला. आई पण बोलते मला दादर परेल वरून नको, आता बस झालं तिकडून, लांब नको जास्त, इथे इथेच घेऊया आपण, कारण इथेच व्हरायटी वगैरे चांगले आहेत.
कालची शॉपिंग कंटिन्यू करतोय रंगकलामध्ये.
चलो let's go.
यांचं Collection आज थोडा सविस्तर दाखवता येईल. आज जास्त घाई नाही आम्हाला, आज खूप टाइम आहे आम्हाला.
आज आज किती
चल किती काय,
आणि आज सेल सुद्धा संपलाय. सो आज जी रेट असणार त्याच रेटमध्ये साडी मिळणार. No fifty percent, no twenty percent. <laughs>
कपडा बघा, एकदम सॉफ्ट. हे नको ब्लॅक.
ती पण नको. पर्पल वाली अजून छान वाटते.
कोणती?
पर्पल
जरा वेगळी वाटते.
तो कलर आहे तुझ्याकडे आई?
नाही नाही,
नाही, तो पॅट कलर
पॅटर्न पण लेटेस्ट आहे ना जरा, लेटेस्ट पॅटर्न आहे.
पॅटर्न पण जरा वेगळी. ह्याचं ब्लाऊज पिंक असेल,
कॉन्ट्रास्ट
पिंक असेल.
कॉन्ट्रास्टमध्ये यायचं पण
हा बघा, हा ब्लाऊज आहे. आठ पाचशेचे आहे, पण Fifty percent.
fifty percent.
Fifty percent चारपर्यंत जाईल.
अरे ट्राय करून बघूया ना आपण बरेच बरेच असे.
हे तुमच्यासाठी ठेवा पाहिजे लेखक याच्यात.
चांगले वाटते.
आईचं ट्रायल चालू झालंय.
आज ह्यांची खरेदी, ते आलेत गावावरून.
आज यांची खरेदी.
कपड्यांची शॉपिंग झाली तर कसं बाकी वाटते छान
आता लावून दे आई, तू अशी फिर.
तुम्हाला वाटते? हम्म.
कडांगल्याच्या खालती.
नाही वाटते छान.
Okay okay.
Okay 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 okay.
sari छान आहे.
Blouse लावा जरा हाताला.
ब्लाऊज हाताला लावा. हम्म.
ठीक वाटते.
ठीक आहे, ओके ओके.
ठीक वाटते. ही आहे सेकंड साडी. हीच आवडणार आहे,
मला पण तेच वाटतं.
हीच आवडणार हिला. ते बघ.
त्याच्यात हा कलर चांगला वाटतो ना.
हो, आम्ही काय बोललो, हीच आवडणार हिला. <laughs>
एवढे.
बसते पण मस्त बघ ना बॉडीला.
बसते पण चांगली.
मेन तेच आहे. कलर पण चांगला वाटतो मला, आहे मला.
छान आहे.
काढू.
आता ही ट्राय करूया.
पिंकवाली बघूया एक.
ही
कुठली? पर्पल.
पर्पल पर्पल हा.
ही पर्पल.
आता पर्पलवाली ट्राय करूया, तिसरी साडी.
ही नको का?
ती नको, सेम सेम आहे ना ती पण.
आता ही आहे तिसरी साडी,
म्हणजे कपडा त्यांना एवढा तो छान आहे ना हा, त्याच्यापेक्षा सॉफ्ट आहे.
म्हणजे अंगावर बसणारी आहे.
हा,
म्हणजे ब्लाऊज कसं आहे?
पिंक कलरचा ब्लाऊज आहे ना, कॉन्ट्रास्ट बॉर्डरच्या कलर याचं सेम आहे ना सगळा.
हम्म.
आता हिला बघू कुठला आवडेल.
बघ मग दोन पैकी कोणते घेऊया.
तू सांग आता, येल्लो की ही वाली?
मला ती आवडली.
मला तीच आवडली.
ती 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 तुम्हाला जे आवडेल ते.
रिच वाटते ना जराशी, रिच लुक वाटते ना.
हा, सिम्पल आणि हे हो.
सिम्पल नाही, रिच लुक आहे त्याला.
चलो, साडी आमची डन झाली.
कुठली ती सांगणार नाही.
आता तर सांगितली. <laughs>
आता हर्षालीची ओटीतली साडी ना, सासरवाडीतल्या सासरवाडीतल्या ओटीची साडी.
तुमच्याकडून हम्म.
तिला पाहिजे डिझायनर साडी
खूप काट्याचे झालेत आणि आता येतील पण कदाचित.
काठपदराच्या, आणि आता येतील ते वेगळ्या. आपण घेऊया डिझायनर साडी.
पण नाही
नाही, एवढी पण अशी नको, एवढा वेट कॅरी नाही करू शकत मी आता.
सिम्पल पाहिजे.
चांगली भारी.
ऑलरेडी वेट कॅरी करते.
लाईट मध्ये वर्क आहे. साडी बघा ना, प्युअर मटेरियल आहे.
हो, प्युअर मटेरियल तर आहे.
बारा हजार.
एवढं पण काय करायचं एवढं.
<laughs>
काही नाही, अशी सुट्टी करायला ते लागेल हो अंगाला खूप.
कुठला तो वाला?
ड्युअल ड्युअल शेड आहे ना, जरा वेगळाच कलर येते एकदम.
ट्राय करून बघताय का? अंदाज टाकून बघा पाहिजे तर.
करूया ट्राय. साईडला ठेवून जाईल. अच्छा, ते जे पोस्टरला आहेत तसे तसे नाही आहेत ते?
कशा टाईपचा?
तो विकलाय पीस.
बघा ना, तशातले कुठले दुसरे असतील तर अजून.
राहत नाही ना ते. एक असं देतो डार्क कलर तुम्हाला. हा ठेवा, हे मस्त आहे कलर बघा आणि एकदम लाईट ओनियन आहे ना थोडासा.
हा थोडासा ऑनियन मध्ये जातो ना, ऑनियन कलर,
कलर मस्त आहे. सरोज पकडतो.
छान वाटतं.
ऑनियन कलर.
हम्म.
डिफरंट आहे.
ठीक आहे.
छान वाटते. Okay okay, wow नाही.
Okay okay,
दाखव.
बघ.
मस्त वाटते यार ही.
छान वाटते.
हा, ही त्याच्यापेक्षा चांगली.
एकदम अशी ती सिरियल विरियल मध्ये असते ना
हम्म.
कलर पण चांगला वाटतो आणि
तशी वाटते. कलर पण एकदम असं
चांगली वाटते कलर.
ही पण छान आहे. दाखव.
वेळ केल्यानंतर बघा छान वाटते.
ते पण चांगली वाटते.
कसे वाटते?
छान वाटते ना हे पण?
छान वाटते.
छान वाटते
हम्म, छान वाटते.
तुला कशी वाटते?
मला.
आवडली? कुठली आवडली तुला?
झालंय मॅडमची शॉपिंग डन.
ओके ना.
ओके,
रिबीन काढ दो. <laughs>
ती पण ना.
हम्म.
ती पण नाही.
आज घेऊया मग.
हा ना.
आता घेतोय कोणाला साडी?
आजीसाठी, आईची आई.
आईची आहे ही बघा.
<laughs> गुलाबी साडी
ही घेतली काय?
डबल घोडा, डबल घोडा नऊवारी.
नऊवारी आहे ना? नऊवारी की स
नऊवारी, नऊवारी.
नऊवारी
नऊवारी. हा
डबल घोडा, प्युअर कॉटन साडी.
हा, नऊवारी,
डबल वाडा.
रंगकलामध्ये गुलाबी साडी.
गुलाबी साडी.
चलो, याचे बिल झाले फक्त. मच्छी फ्राय वगैरे झाली आहे ना?
मावशीने केली.
आता काय बाकी आहे?
भाकऱ्या पण झाल्यात.
बोंबील.
कोंबड्यांचं कालवण. खूप घाई आहे कारण लसूण ऑलरेडी टाकलंय ना.
<laughs> घरगुती मसाला आपला. आम्ही एकदम इंडियन स्टाईल खातो ना.
नाही, आगरी स्टाईल.
मग आगरी स्टाईल हा, म्हणजे आपला टिपिकल.
बोंबील आणि अम, हे असं छोटे मोठे मच्छी आहे ना, याचं लसणावरच चांगलं लागतं.
हम्म.
ते वाटण बिटन,
ते कोलंबीसाठी किंवा असं पापलेट, हलवा, रावस त्या त्याच्या ग्रेव्हीसाठी, म्हणजे मालवणी टाईप ग्रेव्ही जशी आपण बोलतो.
पापलेट, हलवा, सुरमई,
रावस रावस फ्राय झालाय.
हे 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 टिपिकली.
भाकरी पण रेडी आहे आमची.
आणि आज काय झालंय माहितीये का?
आज एक गडबड झाली.
खूप मोठी गडबड झाली. आम्हाला माहित नव्हतं की आईचा आज बर्थडे आहे.
आज आईचा बर्थडे आणि लकीली आई आज इकडे आली आहे.
इकडे आली आणि कसं तिने पण सांगितलं नाही आम्हाला की तिचा बर्थडे आहे. आणि असं झालं की मला माहिती होतं झोपेत न उठल्यावर, पण मी कन्फ्यूज होते की पण की पंधरा ऑगस्ट आहे की दोन ऑगस्ट आहे.
ऋग्वेदला पाठवला मी केक आणायला.
एक ऑगस्टचं मला आयडिया नव्हती,
<laughs> हम्म.
म्हणून आम्ही शांत मी शांत राहिले. याला सांगितलं ना, पण याला कुठून कळायला? कुठल्या तरी ऍप वरून.
अरे नाही, आईचा फोन मी असंच बघत होतो आज, तर तिला कुठल्या तरी कंपनीमधून happy birthday to you message आला होताच, तेव्हा मला समजलं.
हा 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 तेव्हा समजलं.
ठीक आहे.
जेवण झालंय आमचं, वाजलेत किती अकरा आणि सगळी भांडी वगैरे झाली आहे.
अकरा.
विचार केला व्यव मस्त जेवून, गरम गरम जेवून मग केक कट करूया.
केक कापूया.
आई रेडी होत आहेत.
अचानक माहिती पडला ना बर्थडे ते.
हां, आणि केक इकडे आहे. केक पण आणलाय काजू कतरी.
काजू कतली फ्लेवर
आता मला तसं माझं फेवरेट तर आहे चॉकलेट आणि मला दुपारपासून खायचं होतं आणि मी सिरियसली कोणाच्या तरी बड्डेची वाट बघत होती आणि विचार केलेला की आईचा बड्डे पंधरा ऑगस्टला आहे, तर म्हटलं चल तेव्हा खाऊ.
केक. आणि ऑल ऑफ अ सडन
आणि अचानक माहीत पडलं की आज आणले काजू कतरी.
आज बर्थडे. चलो.
थांब, आरतीचं ताट आणते. ते लाईट करा.
अरे
पप्पांना व्हिडिओ.
पप्पाला व्हिडिओ कॉल कर. रुके दे.
या
Happy birthday to you. फुक मार. Happy birthday to you, happy birthday dear I, happy birthday to you.
आजी
कोण
आजी आजी
आता आजी होणार आहे.
त्याला दे.
तिला बरं
काजू कतरीच बरोबर.
चांगला आहे केक, फ्रेश आहे.
दे, मी बनवतो. खा पूर्ण. Happy birthday.
Happy birthday.
अरे दिन ये.
बेबी शॉवरची साडीची शॉपिंग आमची झालेली आहे. आता राहिलेत फक्त ब्लाऊज, तर ते आम्ही करणार एवढ्या एवढ्या एक महिन्यात. आणि लास्ट ब्लॉगमध्ये तुम्हाला सांगितलं रक्षाबंधनची पण करायची होती, बट दोन्ही एकसाथ नाही जमले आम्हाला आणि पॉसिबलच नाही.
पॉसिबलच नाही.
सो त्याचा ब्लॉग वेगळा मी करेन. काय घेईन ते दाखवेन, सिम्पल घेईन, <laughs> सिम्पलच ना.
सिम्पल.
<laughs> आणि असा होता आजचा ब्लॉग. कसं वाटलं ते नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि भेटूया आपण आता पुढच्या ब्लॉगमध्ये. आणि जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
झोपूया आज फ्रिडोवर. आज फ्रिडो मागवलाय कुणालनी.
<laughs>
खूप रिलॅक्सिंग झोप येते ह्याच्यावर आणि खूप कम्फर्ट आहे हे, सॉफ्ट पण आहे आणि बेबी बम्प जास्त त्रास देत नाही.
जास्त त्रास देत नाही.
<laughs> जास्त त्रास देत नाही. जसं जसं वाटतं तसं तसं त्रास होतोय मला, पण ह्याच्याने खूप मला रिलॅक्स फील होतंय. So bye and good night. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.